हॅलो फ्रेंड्स,
नमस्कार, कसे आहात? मजेत ना?
मजेत ना? मजेत असरा.
भाग्यश्री व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं ये.
स्वागत आहे.
आज काय बोलायचं, आज व्हिडिओ काढण्याचा उद्देश असा की आमच्या अरुणी घेतला होता फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट, पण आम्ही जास्त काही नाही, आम्ही एक छान अशा टॉपिकवरती तिला हे केलं banner. Actually front side camera आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडं उलटं दिसेल. तर काय बनवलेलं आरू?
जंक फूड आणि हेल्दी फूड.
येस, तर हेल्दी फूड कोणतं आहे ते सगळं दाखवलं आहे, ड्रॉ केलं आहे. त्याच्यानंतर जंक फूड काय आहे तर ते सगळं दाखवलं आहे. आणि त्याच्यावरती आरुनी छान असं बोलली, पण ते फक्त घरात बोलली, स्कूलमध्ये माझ्या मते इतकी नाही, कारण मी नव्हतं बघितलेलं <laughs> त्याच्यामुळे ती बोलली की नाही तिलाच माहिती, पण घरी बोलली ती. त्याच्यामुळे तुम्हाला म्हटलं ह्यावेळेस चांगला असा काय बोलतात त्याला, आरूचा एक आणखीन गुण तुम्हाला दाखवते. आणि ॲक्च्युली हा छान असा व्हिडिओ आहे आणि शेअर मला असं वाटलं करावं म्हणून मी करते. तर चला आरू सांगेल हेल्दी फूडमध्ये काय काय येतं का माऊ?
मिल्क, अंडा, एग, बदाम, nuts, apple, fruits, vegetables,
एग, nuts, fruits and and chapati.
fish, aloo, Chapati.
Actually ही चपाती आहे, पण ती त्याला आलू बोलते का माहिती. आम्हाला एक कलर भेटले. हे ॲक्च्युली ड्रॉप पप्पा म्हणजे हिच्या पप्पांनी केलं, आहोंनी केलंय. आणि याला छान असा कलर जो दिसतोय ना, मी केलाय. आणि तोही असं तसं नाही, ते क्रेऑननी केलंय, खडू खडू मराठीत आपले खडूनी केलंय, छान असं आहे. त्याच्यानंतर जंक फूड जे सगळ्या मुलांना खूप जास्त आवडतं. इथे बस, इथे बस. जंक फूड बघा काय काय केलंय, काय काय ग?
Junk food burger, pizza, ice cream, samosa, cold drink, juice, cold drink, some french fries, chips, Cadbury.
याच्यामध्ये सगळ्यात जास्त काय आवडतं आराध्याला?
मला आवडतं फ्रेंच फ्राईज आणि कोल्ड ड्रिंक आणि चिप्स आणि आईस्क्रीम आणि पिझ्झा आणि चॉकलेट.
हे झालं हिचं. याच्या एवढ्या ऑप्शन मधल्या एवढ्या सगळ्या ऑप्शन मध्ये फक्त दोन नाही आवडत.
तुला काय आवडतं?
आता आपण बघूया तिला हेल्दी फूड मध्ये काय काय आवडतं. काय काय आवडतं हेल्दी फूड मध्ये?
मला मिल्क आवडतो, अंडा आवडतो, एक आवडतो, मला नट्स आवडतात, मला ॲपल आवडतात, फ्रूट्स मला ॲपल आवडतात, मला ऑरेंज आवडतात, मला मँगो आवडतात आणि अनार आवडतात.
एग आवडतो, फ्रुट्स, आणि व्हेजिटेबल मध्ये
कॅरेट ब्रॉकली.
अजून?
आणि टमॅटो, मच्छी आणि
चपाती. बाकी कॅबेज नाही आवडत.
तिला कावेच आवडतं.
आणि खूप साऱ्या भाज्या अजिबात आवडत नाही.
सगळं आवडते मला.
पालेभाज्या तर एकही आवडत नाही, ज्याच्यामधून खूप सारं
कारले.
कारलं तर प्रिय आहे ना तिला खूप, ते कसं आवडेल? कारलं तर अजिबात आवडत नाही.
<laughs>
असे आमचे आरू. तर चला आपण आरूचा आज एक व्हिडिओ घेऊया की आरू कशा पद्धतीने बोलली. ॲक्च्युली ती बोलेल की नाही माहिती नाही, पण मी तुम्हाला सांगते मी तिला काय काय स्पीच दिलेले, काय काय हे दिलेले, हेल्दी फूड आणि जंक फूडवरती सेंटेन्स दिलेले. बोलले तर बोलले, नाही तर मी आहे बोलायला. चला आपण बघूया.
Friend, I name is Aradhya Mahesh Harke. I topic is one.
हां, काय टॉपिक तुझं? कोणतं food? Healthy food Yes, healthy food काय कसं बोलणार तू?
And junk food.
हेल्दी फूड कसं बोलणार? Fruit and veggie
Fruit and veggie
make me glow.
Make me glow.
Bad food too much
Bad food
too much make me slow.
Make me slow.
<laughs> Carrot.
Carrot, apple make me strong. Pizza and burger make me a strong.
Green food make me
Green fruit make me
happy and
happy and
bright. हां, आणि junk food is
Junk food is no.
Not a right. Healthy food give me
Healthy food give me power to Play.
power to play. And bad food take me
Bad food take me
power away. हां, अशा प्रकारे आरूचे टॉपिक होते. त्याच्यातले काही बोलली ती, काही विसरली, पण असो, जेवढं बोलली तेवढं गुड. पण मग आरू, तू आता हा प्रोजेक्ट केल्यानंतर तुला काय वाटतं, तू काय खाल्लं पाहिजे?
मला काय खायचं, मला जंक फूड खूप आवडतात.
ऐका.
आणि हेल्दी फूड तर मला इतके आवडतात ना, तुमचं कसं.
हां, तर तू काय बोलणार ऑडियन्सला, काय खाल्लं पाहिजे सगळ्यात जास्त, जंक की हेल्दी?
हेल्दी फूड खायचं आणि थोडंसं जंक फूड खायचं, त्याच्याने मोठं नाही होणार.
जंक फूड खाल्ल्याने काय होतं?
मोठे खूप मोठे होतात, मग आपल्याला एक्सरसाइज करायला लागते, मग तरी पण इतके मोठे होऊन जातात.
आणि हेल्दी फूड खाल्ल्याने?
खूप पतले असतात.
हां, आणि हां, आणि म्हणून त्याच्यामुळे आरू काय सांगते, सगळ्यांनी काय खा?
एक्सरसाइज पण करायची. व्हेजिटेबल आणि छोटे थोडंसं जंक फूड, आणि त्याच्याने हेल्दी फूडने आपलं स्किन खूप ड्राय असते, ग्लो असते.
ग्लो होते. <laughs> तर सांग फ्रेंड्सला, तुम्हाला कसं वाटलं?
तुम्हाला कसं वाटलं? चांगला व्हिडिओ असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा, नेक्स्ट व्हिडिओ आरूचा काय येणार?
बाय. मी माझा नेक्स्ट व्हिडिओ कोणता घेणार?
चला, तर ती विचार करते कोणता व्हिडिओ घेणार. तिचा विचार कंप्लीट झाल्यानंतर ती तुम्हाला नक्की सांगेल. आणि तुला कसं वाटलं तुला हा टॉपिक फॅन्सी ड्रेससाठी छान वाटलं?
मस्त.
तर कोणाला thank you बोलू इच्छिते? कोणाला thank you बोलणार या प्रोजेक्टसाठी?
त्यांना हा प्रोजेक्ट पाहिजे असेल तर तुम्ही
तर सांग.
पप्पाने खूप चांगली ड्रॉइंग केली आणि मम्मीने खूप चांगली चांगली कलर्स केली.
हां.
आणि तुम्हाला हा कोण कोणा कोणाला पाहिजे तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कोणत्या कोणा कोणाला बोर्ड पाहिजे.
हां, आरू देणार आहे बोर्ड?
हा.
किती रुपयाला?
खूप महाग असेल.
खूप महाग असेल.
आणि मी माझी डॉल पण देणार.
<laughs> अशी ही आरू, नटखट आरू. आरूचा हा प्रोजेक्ट कसा वाटला तुम्हाला? नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, thank you.
Bye bye.